बारा वर्षाचं पोरग बाहेरच्या राज्यातनं या महाराष्ट्रात आलं, एका शेतकऱ्याला भेटलं आणि शेतकऱ्याला म्हणालं, असा कोणी माणूस आहे, असा कोणी माणूस आहे जो रयत्याचं काम करतो? शेतकरी म्हणला, एक माणूस आहे. काय नाव त्या माणसाचं? त्या माणसाचं नाव शिवाजी राजा आणि संभाजी राजा बर का. बारा वर्षाचं पोरग म्हणतंय, एकदा एकदा मला संभाजीला आणि शिवाजीला बघायचं आहे. कसा दिसतोय राजा? शिवाजी संभाजी बघायचा आहे तुला? शेतकऱ्यांना विचारलं, होय जी, माझा राजा रायगडावरती राहतो. रायगडावरती बारा वर्षाचं पोरग शिवरायांना आणि संभाजीराजांना बघायला या डोंगरात त्या डोंगरात पळत पळत गेलं. अरे पायात काटे टोचायचे, दगड टोचायचं, पाय रक्त बंबाळ व्हायचा, पण पोरग थांबायला तयार नव्हतं. ते पोरग गेलं रायगडाच्या पायथ्याशी गेलं. ताईनो त्याला भेटले महाराजांचे सेनापती, महाराजांचे पीए. सेनापतीने विचारलं, काय काम काढलंस? आ, काय नाही जी, राजाला भेटायचं आहे. काय करतोस रे तू? काय नाही जी, गाणं लिहितो. उत्तम उत्तम कविता लिहितो. गाणं लिहितोस? होय. कविता लिहितोस? होय. अरे मग आमच्या शिवाजी राजावरती एखादं सुंदर गाणं लिहिलं असशील केल्या का? नाही बा म्हणला, ध्यानातच नाही राहिलं. मग एक तुम काम कर, महाराजांचे पीए, महाराजांचे सेनापती सांगतायत, तू एक काम कर, रायगडाच्या पायथ्याशी जा, दहा दिवस थांब आणि शिवाजी राजावरती एक सुंदर असं गाणं लिहि. ते दहा दिवस खाली गेलं आणि त्यानं राजांवरती सुंदर असं गाणं लिहिलं. ते आलं, सेनापती तुम्ही सांगितलं होतं राजावरती उत्तम गाणं लिहिलं, ह्या बघा लिहिलं नवं. सेनापती म्हणले ऐकव. आणि त्या बारा वर्षाच्या पोरानं महाराजांवरती लिहिलं सुंदर असं गाणं ऐकवलं. ते गाणं आपण आयुष्यात एकदा तरी ऐकले. ते गाणं साक्षात शिवराय आणि संभाजी राजे जिवंत असताना लिहिले. महाराजांच्या हयातीत लिहिलेलं पहिलं गाणं. पोराला धरलं, राजांच्या समोरून उभा केलं. राजांनी सेनापतीने सांगितलं राजांना, राज या बारा वर्षाच्या पोरानं तुमच्यावरती उत्तम गाणं लिहिले. राजे म्हटलं ऐकव. आणि त्या बारा वर्षाचं पोरग राजांवरती लिहिलेलं सुंदर असं गाणं ऐकवायला चालू झालं. माझ्याबरोबर सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती करा. आणि ते बारा वर्षाचं पोरग म्हणते, इंद्र जबी चंब पर बाड वसु अंब पर रावण सर बंब पर रघुकुल राजे पौन बारी बाह पर शंभुरती नाह पर जोस अस बाह पर राम द्विज राजे दावा धृंड पर चित्ता मृग झुंड पर भूषण बी तृंड पर जैसे मृग राजे तेज तम अंस पर कन्न जिमी कंस पर योमलेच्छ बंस पर सेर शिवराज हे सेर शिवराज हे सेर शिवराज हे. गाणं एकदा तरी ऐकले? एकदा तरी गाणं ऐकलं असेल. हे गाणं साक्षात शिवाजी राजे जिवंत असताना लिहिले. राजे म्हणले, वा काय सुंदर गाणं लिहिले, बोला कविभूषण तुम्हाला काय बक्षीस देऊ? कविभूषण लगे नाही म्हणाले, हा राज धनेगावच्या ग्रामपंचायतीत तेवढं बघा का पोराला कुठं जिल्हा मध्यवर्ती वरती घेता का बघा, रक्त वेगळं होतं. राजे हिरे माणिक मोती याहीपेक्षा छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज ही सगळ्यात मोठी आमची दौलत आहे. या महाराजांनी या कवीचा सत्कार कैक सोने देऊन केला.